रामकृष्ण हरी. जसं आपण गेल्या व्हिडिओमध्ये तुकाराम महाराज बीजाच्या म्हणजे संदर्भ साधून तुम्हाला तुकाराम महाराजचा अभंग, जे की रामेश्वर भट्टांनी लिहिलेला अभंग आहे, त्यांनी त्यांची स्तुती गायलेली आहे त्या अभंगात तो अभंग आम्ही तुम्हाला टाकलं. त्या अभंगाचं चरण राहिलं आहे. त्याच्या अगोदर आम्ही एक अभंग बसवलेला आहे, बोलावा विठ्ठल पहा विठ्ठल, हा अभंग तुम्हाला टाकतो. नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये तुकाराम तुकाराम या अभंगाचं चरण आणि या पण अभंगाचं चरण आम्ही तुम्हाला टाकणार आहोत. तर हा अभंग आपण राग जयतमध्ये घेतलेला आहे. तर पहिल्यांदा स्वराची माहिती घेऊ. हा जसं की आपला भूप राग आहे. भूप राग कसा आहे? सारे ग प द सा सा ध प ग रे सा. मग इथं काय करायचं, जयतमध्ये फक्त रे कोमल केला की झाला जयत. भूपमधला रे फक्त कोमल झाला की झाला राग जयत. सा रे ग प द सा सा ध प ग रे सा, म्हणजे पकड सा रे सा सा ग ग प ध प ग रे सा सा ध प ग रे सा. मग बोलावा प प प बोलावा विठ्ठल विठ्ठल प प प द सा ध प ग पहावा विठ्ठल प ग रे सा सा. पहिले म्हणजे सावर्स आहे, पहिले बोलला बोलावा विठ्ठल प प प प प द सा ध प ग पहावा विठ्ठल प ग रे सा सा. पुन्हा करावा विठ्ठल ग ग ग प the the जीव भावे पद प ग प प. मग दुसरा करावा विठ्ठल, इथं जीव भाव वेगळं येते, जीव रे सा जीव भावे, भावेला साध प ग रे सा. पुन्हा एने सोसे मन प प प प प द सा प द प प प प प द सा ध प ग झाले हाव भरी प ग रे सा सा. पुन्हा तसं उत्तरार्ध परत माघारी ग ग ग प the the घेत नाही पद प ग प प. पुन्हा परत माघारी पुन्हा घेत रे सा घेत नाही, नाहीला सा ध प ग रे सा. पुन्हा येणे असं म्हणून घ्यायचं. पुन्हा मग घ्यायची बंधनापासून बंधनापासून उकलील्या गाठी, बंधनापासून उकलील्या गाठी. बंधनापासून बंधनापासून काय
सासारे. सासारे ग.
ते झालं पहिलं.
उकलील्या गाठी.
बंधनापासून उकलिल्या गाठी. हा
देत.
सा सा रे ग ग ग रे घ रे सा सा. पुन्हा देता आली मिठी ग ग प ध ध ध सावकाश किंवा सावकाश पद प ग प प.
देता आली.
पुन्हा देता आली मिठी सावकाश रे रे सा ध प ग रे सा. पुन्हा येणे सोसे मन हे दोनदा घ्यायचं, पुन्हा परत माघारी दोनदा घेऊन पुन्हा पुन्हा येणे सोसे मन घ्यायचं आणि पुन्हा ती आहे मग येणे सोसे मन झाले हाव, मग झाले हाव भरी द प ग रे सा सा द प ग रे सा सा. अशा प्रकारे स्वराचं बघ. आता टाळाचं बघ की आपण स्वराची माहिती घेतली, आता टाळाची माहिती घेऊ. तुम्हाला माहिती आहे टाळ समूहापासून सुरू होते, समूहापासून. मग कसं बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल विठ्ठल ठ विठ्ठल म्हणल्या ठला पाहिलं आपल्या विठ्ठल ठ ल शब्द 1 ते 5 पर्यंत ठल बोलावा बोलावा 6 7 8 बोलावा विठ्ठल शब्द विठ्ठल म्हणला वी शब्द 8.5लाच. हा बोलावा विठ्ठल पहावा पहावा 6 7 8 पहावा विठ्ठल. इथं पण वी शब्द 8.5लाच. पहावा विठ्ठल ठल शब्द 1 ते 5 बोलावा विठ्ठल क्लिअर झालं. पहावा विठ्ठल. आता करावा करावा 6 7 8 करावा विठ्ठल. इथं पण वी शब्द असा 8.5लाच. करावा विठ्ठल ठल 1 ते 5 जीव जीव 6 7 जीव भाव भाव 1 ते 5. पुन्हा करावा 6 7 8 वी शब्द 8.5ला ठल ठल 1 ते 5 जीव जीव 6 7 8 जीव भावे भावे 1 ते 5. पुन्हा येणे सोचे म्हणून येणे येणे 6 7 8 येणे सो नाही येणे सोचे सो मधलं येणे सोशे मधलं सो घ्यायचं 6 7 8 वर येणे सो शे शे शब्द बी 8.5लाच. येणे सोशे मन मन शब्द 1 ते 5 झाले हाव भरी झाले हाव पर्यंत 1 ते 6 7 8 आणि भ शब्द 8.5ला घ्यायचा आणि री शब्द 1 ते 5. हं येणे सोसे मन झाले हाव भरी. भरी शब्द 1 ते 5 जमते हं? पुन्हा मग ह्याचं उत्तर आलं परत 6 7 8 परत माघारी. माघारी मधलं मा शब्द 8.5ला आणि गिरी शब्द 1 ते 5 पर्यंत. घेत घेत 6 7 8 घेत नाही नाही 1 ते 5 डबल पुन्हा परत परत 6 7 8 आणि मा शब्द माघारी मधला मा शब्द 8.5ला गिरी घेत घेत 6 7 8 आणि येत नाही शब्द घेत परत परत माघारी. आता घेत 6 7 8 नाही नाही 1 ते 5 पुन्हा येणे सुचा आलं साचा. पुन्हा मग दुसरं काय बंधनापासून बंधनापासून अवा बंधना 6 7 8 पासोनी 1 ते 5 उखलील्या उखलील्या 6 7 8 गाठी गाठी 1 ते 5 देता आली 6 7 8 मिठी मिठी 1 ते 5 साव सावकाश म्हणलं साव 6 7 8 काश काश 1 ते 5 पुन्हा देता आली 6 7 8 मिठी मिठी 1 ते 5 साव साव म्हणलं सावकाश म्हणलं साव 6 7 8 काश 1 ते 5 पुन्हा पुन्हा येणे सोसे मन झाले हाव. मग पुन्हा ही दोनदा घ्यायचं, पुन्हा याचं उत्तरात घ्यायचं, पुन्हा दोनदा घेऊन पुन्हा ती आहे. मग येणे सोसे मन झाले हाव भरी झाले हाव भरी झाले झाले 6 7 झाले हाव भरी हाव भरी 8 1 2 3 4 5 पर्यंत. चालते. हा व्हिडिओ आपला कसा वाटला सांगा. आमच्या व्हिडिओला तुम्ही म्हणजे चांगला प्रतिसाद देत आहात. आमच्याकडून थोडा विलंब होत आहे तर काही विलाज नाही, कारण मला कार्यक्रम असतात कधीचे वगैरे, त्याच्यामुळं यावेळेस लवकर लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूत आम्ही. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला सांगा आणि आमच्या या स्वर संध्या संगीत क्लासेस या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त प्रेम द्या. धन्यवाद.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल.
जी
भाव येणे सोसे मन झाले हाव परी, येणे सोसे मन झाले हाव परी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले हाव परी, येणे सोसे मन झाले हाव परी. बंधनापासून तुटविल्या गाठी, बंधनापासून तुटविल्या गाठी, देतारी मिठी सावकाश, देतारी मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव परी, येणे सोसे मन झाले हाव परी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले हाव परी, येणे सोसे मन झाले हाव परी, झाले हाव परी, झाले हाव परी.
रामकृष्ण हरी. जसं आपण गेल्या व्हिडिओमध्ये तुकाराम महाराज बीजाच्या म्हणजे संदर्भ साधून तुम्हाला तुकाराम महाराजचा अभंग, जे की रामेश्वर भट्टांनी लिहिलेला अभंग आहे, त्यांनी त्यांची स्तुती गायली आहे त्या अभंगात, तो अभंग आम्ही तुम्हाला टाकलं. त्या अभंगाचं चरण राहिलं आहे. त्याच्या अगोदर आम्ही एक अभंग बसवलेला आहे, बोलावा विठ्ठल पहा विठ्ठल, हा अभंग तुम्हाला टाकतो. नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये तुकाराम तुकाराम या अभंगाचं चरण आणि या पण अभंगाचं चरण आम्ही तुम्हाला टाकणार आहोत. तर हा अभंग आपण राग जयतमध्ये घेतलेला आहे. तर पहिल्यांदा स्वराची माहिती घेऊ.